I News.
बाबा, गेल्या पाच वर्षामध्ये या धुळे जिल्हा धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी खोटे आश्वासनं आणि खोटे उद्घाटनं झाले. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य असो किंवा आमदार असो किंवा गावाचा सरपंच असो, त्यांनी या ठिकाणी मोठे मोठे कामं मंजूर करून आणले आणि त्याचे नारळ हे या ठिकाणी या लोकप्रतिनिधींनी फोडले. गाडीमध्ये बाबा, गाडीमध्ये पोतडभर नारळ असतातच कायम, धुळ्याहून इकडे निघाले का, आणि प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी कच्चे नारळ फोडण्याचं काम या ठिकाणी या मागच्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. बाबा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, बागलाण तालुक्यामध्ये नेमके खासदार कोण आहे ते कळायला मार्ग नाही. खासदाराच्या नावाखाली या ठिकाणी काही लोक खासदार म्हणून स्वतःला मिरवत आहेत. आदरणीय आपल्या या ठिकाणी बसलेले जिल्हा परिषद सदस्य यतीनदादा असतील, त्यांनी अतिशय त्यांच्या गटामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे कामं केली. या महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा अतिशय अडचणीमध्ये आहे. या हाताने शेतकऱ्याने आपले कांदे उघड्यावर फेकलेले आहे, म्हणून या हाताने शेतकरी हा येणाऱ्या एकोणतीस तारखेला पंजाच्या निशाणीसमोर बटन दाबेल, याची मी शेतकऱ्यांना सर्वांना इथं विनंती करतो. बाबा, मी तुम्हाला सांगतो, तुमचा विजय या ठिकाणी शंभर टक्के निश्चित आहे. तुमच्या या विजयामध्ये आमच्या लखमापूरवासियांचा सिंहाचा वाटा राहील असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी माझे दोन त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
I News.